अश्विनी.
काय नाही, आता तुम्ही आलाय म्हणले आणि तुमचं.
आलोय म्हणजे मी म्हणलं, तू म्हणलं, तुम्ही म्हणला आयला रान नावावर संदीप म्हणला होता. मी म्हणलं घे करून, मग आता कवा घ्यायचंय करून नावावर?
नाही, ते घरकुलासाठी काय होतंय?
ते नाही, तुमचं काय असेल ते अर्धा एकर घे की करून नावावर.
घेतलं का?
हो, हितला.
बरं बरं, ठीक.
आपलं एक एक एकर आहे, अर्धा एकर कर तुझ्या नावावर आणि अर्धा करा येईल गोट्याच्या नावावर, काय विषयच नाही आपलं.
हम्म. हम्म.
निर्माळ आपलं राहायचं, कोणाला काय म्हणायचं नाही, काय नाही बरं का. आणि अश्विनी असला अजिबात बोलू नका व्हिडिओ मध्ये, काय अजिबात स्पष्ट
हं.
आम्ही काय बोलतच नाही.
बोलतो, बोलूच नका कोणाविषयी काय नको.
तुम्हाला वाटतं का बरं माझी का ओरड आली का?
हा, कोण काय म्हणलं आपल्यातलं हे कुटुंबातलं तर मला सांगा, कोणाविषयी विषयी टाकू नका
हं.
पण
व्हिडिओ.
अहो,
सांगायच्या आधी व्हिडिओ येतोय, त्याचं काय करायचं?
येतो या बघा येईल,
आम्हाला बी माहित होत नाही, आमच्या नावाने डायरेक्ट व्हिडिओच येतो आधी.
येतो बघू आपण काय करायचंय ते समद्याला सांगू, एकदा एकदा नीट करायचे ती सगळी, त्याच्याशिवाय होणार नाहीत नीट.
हं. अहो पण बारकाय म्हणून इतकं चेंगरायचं असतं का?
नाही, बारकन मोठं समधी माणसं सारखीच असते ती.
हं.
आपल्याला आईला आणि बापाला लेकर समधी सारखीच आहेत परते. काय म्हणे ना का माणसं काही कमेंट मध्ये म्हणते ते चांगल्या कमेंट टाकीत जा, काय होतं भांडण लागतं कमेंट वाईट आली की, त्यासाठी समधी पदशीर राहा, काही नको गाड्या.
हं. हं.
का का म्हणलो तुम्हाला इथे येऊन नका राहू?
नाही बाबा, कोणी नाही काय म्हणलं, अजिबात नाही, काय अजिबात नाही कोण.
अहो
तसं काय नाही, तुम्हाला वाटत असेल मी.
तपलं तो बारामतीला जा, कवा जावा पुन्हा तुझं ते नाव करून टाकतो.
नाही नाही, रान काय ह्याच्यासाठी नाही करायचं, मला गाडी घ्यायची त्याच्यासाठी फक्त लागतंय.
नाही, अर्धा एकर कर की नाव.
नाही तर तुम्ही काय म्हणसाल, तुझ्या नावावर रान करतोय, ह्याव करतोय, त्याव करतोय, पण काय होतंय?
नाही, माझ्याकडे बी उलीस बघा की काय लागले 2 रुपये तर होय. अश्विनी अश्विनी अश्विनी, अरे पण तुम्हाला म्हणजे तुमच्या ह्याने रे लेकाला नाही देत जाऊ उलीस 2 रुपये पहिल्यावनी.
<laughs> तुम्ही मलाच मागता, तुम्ही तुमच्या लेकाला <laughs> तुम्ही लेकाला मागतच नाही, मलाच मागता. तुम्हाला पेट्रोल ह्याला देतो का नाही आम्ही?
नाही देता तुम्ही, पण मी म्हणलं आता घर बांधलंय कसं मागावतं लगेच, म्हणून मागित नाही मी.
तसं नाही काय. घरात कुठं काय बापू?
करा समज जावा जावा पुन्हा घे नावा करून, म्हणजे तुझे तुला लागते जे जे त्याला आपलं दिलं म्हणजे बरं हो.
बर बर, नाही टाकू करून करायचे.
हा, हाय चांगलं चाललंय, सुखी राहा समधी हो, बाकी काय नाही.
चुकीचं आहे बापू, पण कसं झालंय सगळ्याला येणं हे चालू झालंय, ते नीट खाऊ वाटा नाही हो.
अरे तसलंच आहे, आता कोणाला काय म्हणते समधी हो का आता आपल्याला कोण काय म्हणतंय, दुसऱ्याला कोण काय, कोणाला काय म्हणते, तेव्हा कोणाविषयी वाईट बोलू नका आणि काय नका.
आता हो का? पहिल्यापेक्षा दिवस किती बरं आहेत, लय बरं आहेत ना.
लय बरं आहे तर आपण बेकारच होतो, पण झालंय चांगलं, कोरोनाने काळ बदलला हो.
हां. हम्म.
बापूने यांनी आली समधी मंत्रालयात नाही येत होती माणसं, ही माणसं टिकवा फक्त.
थांबा.
तिथे जाऊ आपण, मी जातो ते चौकशी करतो किती रुपये लागतात काय लागतात, ते गाडी घ्यायची, त्याच्यामुळे लवकरात लवकर रान लागतंय हे अर्धा एकर. हा बापा कोणी येत आहे म्हणतंय येऊन जेसीबी लावीन आणि उकरून काढेन, माझ्या बापाचं रान आहे.
काय होतंय सांगू का?
हा
काय म्हणायचंच नाही, कुणी काय म्हणू, माझ्याशिवाय नाही कोण काढणार
कोणी येत आहे आणि मला म्हणतंय येईन जेसीबी लावून उकरून काढीन.
म्हणून ते काय म्हणणाराचं काय
मग माझं काय म्हणणं आहे, तुम्ही काय म्हणता मग त्याच्या चिंताड्याच करीन माझ्या रानात पाऊल लावले, मग तसं वाटतं मला पण करावं तसं म्हणलं की कोण
चिकुलच चप्पल निवडून द्या माझी.
हा लय चिखल झालाय रस्त्याने. असू द्यात, मिटलं का मग?
ती काय करू नाही नाही काय करू, ती ज्याने पर जुलै महिन्यात गाडी घ्यायची, एप्रिल महिन्यात गाडी घ्यायची,
मिटलंय. तुम्ही काय करा, तिथं गेल्यावर जातो आणि फोन लाव दिलीप दाजीना, आपण बोलेन मी येतो मग. हा 4 नंबर गटाचं आपलं करून टाकू.
ठीक आहे
बर बर, असू द्या.
ठीक आहे चालेल.
हा विषय संपला.
बापू चहाही पिऊन बसल्या नाही तर माणसानं बाता.
बसलोय ना च्या पिलोय, मला मग म्हणते ती वर या राह्या पण अहो ही पायऱ्या चढाई परत होईल का हो म्हातारपणी, आपलं तिथं सवय लागली मला.
<laughs> ऐका की अजून आम्ही पुढं 2 रूम काढणार आहे.
नाही तुम्ही काय करा, फक्त असा एक पत्रा उतरा ह्या बाजूला,
हं. हं.
पाठीमागं उतरवायचं आहे मग
पाठीमाग नाही ह्या बाजूला, म्हणजे मला आपलं तिथं झोपा येईल.
हं. तिथं करणार आहे की वसरी ही करणार आहे 10 फुटाची.
किचन करायचं तिथं मटण वगैरे करायला
ह्या आंब्यापर्यंत म्हणजे कमन बाज टाकली ना घरात होतंय कोंडल्यावनी, तेव्हा तिथं एक पत्रा उतरा माझ्या पुरता आपलं असं ह्या आंब्यापर्यंत आणायचा फक्त.
हं. बर. हं.
आंब्याच्या बुडात पाणी,
तुम्हाला तिथं लय भारी नियोजन करून द्यायचंय बापू.
आंब्याच्या बुडात आहे ना पाणी पडलं पाहिजे पत्र्याचं, आणि एवढं करा म्हणजे फटफटी लागल र. मी कवा आयुष्यात गाडी भिजून दिली नाही आणि गुरबी.
हं.
हा पार मी आता जायच्यात जाया ह्याला आलोया, पण मला निवारा लागतो आपल्या वस्तूला, गाडीला पाहिजे. माणसं चेहरा आली तर बाहेर नाही तर हाय तीच घरात कोंबल्यावनी कोंडल्यावनी.
हं. नाही करायचंय ते नियोजन सगळं करायचंय.
मग त्याच्यासाठी तिथं पत्र्याची पानं उतरा फक्त असं सरळ, म्हणजे गोड दिसेल.
हं.
आणि तुम्हाला इकडे उतरायची असली तरी उतरा, नाही तर नका उतरू, पण खालतं
नाही मोर उतरवायचं सगळीकडे
मोहरं पण करायचंय.
हा हा म्हणजे मला आपलं बरं होईल.
उतरवायचं पाठीमागं काय करायचं
चार माणसं आली तर बाजा टाकल्या तिथं, ते लिंबाखाली काय होतंय, पाऊस आला की उचल ना आपण. हो किरकिर नको. हा आणि जा गेल्यावर दिलीपदाजी पशी गेल्यावर लाव फोन.
हं.
हा जाऊ का मग?
बर बर. असू द्या. काय म्हणता मग?
आलतो बापू ते म्हणलं जरा ते काय झालं कुणी येतंय म्हणतंय माझ्या बापाच्या राणे आहे, मी कवा येईन आणि उकरेन.
हं. मग
मग बापू चालू <laughs> काय ऐकी मी काय म्हणतो ऐक,
कसं आहे माहिती आहे का, दुसऱ्याला चितलं का नाही? हं.
ऐक, मला बोललोय जे व्यक्ती बोलायचं ती.
हम्म. हम्म.
बापू येऊन सांगितलं ना, बापू काय म्हणलं, तुझं तुझ्या नावावर रान अर्धा एकर इथलं करून घे राहायपुरतं.
हम्म.
ती आपल्याला जास्तीची काय गरज नाही, आपल्याला घ्यायची थार घ्यायची, त्याच्यासाठी आपल्याला रानपूर लागते. आणि इथं मोहर बिझनेस करतोय. आणि कसं होतं, काही गोष्टी करताना सगळ्या नियोजन केलेले बरं असतात. एवढं घर बांधलंय, मोर बिझनेस करतोय, झाडं लावतोय. मला बाकीची जमीन मला नाही मिळाली तरी चालेल, नको मला बाकीची जमीन.
हम्म.
हा, ती वडिलांच्या नावावर राहू द्या, ते त्यांनाच राहू द्या. कुणाला दान द्यायची असेल तर वडिलांना म्हणलं देऊन टाका, आपल्याला नको तिथं, म्हणजे ही इंटरेस्ट नाही. मला जे करायचं आहे ते इथं एवढ्यात करायचं आहे, सुंदर बनवायचं आहे बगीचा वगैरे सगळ्या गोष्टी करायच्यात. मग त्यासाठी बाप्पू म्हणलं काय तुझं नियोजन काय झालं, तू म्हणतोय गाडी आणायची पण कवा रानबीन नावावर करतोय काय करतोय, मग घे करून. वडिलांचंच म्हणणं आहे. आणि त्यांच्या काही गोष्टी कानावर गेल्यानंतर वडील पण येतात, बाप्पू पण येतात आणि काय म्हणतात, अरे कवा रान नाव करतोय, कवा नाव होतोय. त्यांना पण ते कळालं. एक जण आलतं आणि माझ्या बापाच्या रान आहे, मी कवा पण येईन आणि उकरून काढीन. ठीक आहे म्हणलं, चालतंय म्हणलं, होतंय रान नावावर, टेन्शन नाही काही गोष्टीचं. आणि त्या धमकी आता काय मला, माझा बाप आहे माझ्या पाठीशी, माझ्या डोक्यावरून हात फिरून मला सांगतोय तू टेन्शन घेऊ नका, कोण काय बोलतंय ह्याच्यावर तू ध्यान देऊ नका, मी मग पाठीशी आहे, त्याच्यामुळे मला टेन्शन नाही. आणि हिथलं कोण बोलत नाही, माझा दादा काय बोलत नाही, वहिनी काय, माझी आई नाही, माझा बाप नाही, फक्त बाहेरचीच असतात ना ते भोगतात आणि येऊन त्रास देऊन जातात. त्याच्यासाठी हा व्हिडिओ काढायचा होता, त्यासाठी बापू आलतं, बापू सांगायला आलतं, संदीप टेन्शन घेऊ नका, कुणी नसलं ना मी तुझ्या पाठीशी आहे. आणखी काय पाहिजे? हा, काय कोणाची गरज आहे का?
बरं नाही, बरेच जण म्हणायचं तुम्ही बोलत नाही बापून.
हा,
बरं.
पण आम्ही दोघं जण गावतच नाही, आम्ही दोघं गावतच नाही, आमचं काय भांडण आहे का?
<laughs> नाही बोलायचं ह्याचं काय नाही पण.
आम्ही गावतच नाही.
हम्म.
विषय काय आहे, आम्ही दोघं जण गावत नाही, ती पण कामाचं आहे आणि मी पण कामाचं. ती आपल्या कामाने त्यांच्या मागं उद्योग असतं, ते निघून जातात, मी माझ्या कामाने असतो, मी निघून जातो. मी असलो तर ते असतात, ते असलं तर मी असतात. आज सकाळ सकाळ उगा आमची गाठभेट झाली, बोलणं झालं, बसलो, सगळ्या गोष्टीची चर्चा झाली, कसं करायचं काय करायचं, नियोजन कसं, टँकमध्ये कागद टाकायचं आहे, म्हणजे सगळे टँकचं नियोजन केलं आम्ही, कागदाचं ह्याचं, पाण्याचं ह्याचं, पुन्हा ते खालच्या विहिरीचं पाणी वर जात नाही, ते सगळ्या गोष्टीचं वायर किती आणायची, काय आणायची, किती काय गोष्टी असतात, ते बोललं तर होतं
हम्म.
म्हणून. आणि माझं पण थोडं प्रॉब्लेम झालं होतं, कोणी यायचं काय म्हणायचं, ह्यानी यायचं काय म्हणायचं, काय झालं, एक जण आलं न कोणापाशी म्हणलं असं काय असं, ती व्यक्ती म्हणलं का नाही काय मला माहिती नाही, ती बापूपाशी म्हणलं, माझ्यापाशी म्हणलं, माझ्या बापाच्या राणे मी पाहिजे तेव्हा उकरीन, मला कोण अडवू शकत नाही. पण बापू बोललो आता तुझ्या तुझ्या नावावर रान कर, पण आता ते माझ्या बापाचं रान झालं ना.
ठीक आहे बा, या गोष्टी चेष्टा मस्करी करतोय, काय विषय नाही. थोडंच करायचं आहे, जेवढं बिझनेस करतोय आणि घर करतोय तेवढंच रान नावं करायचं आहे, बाकीचं काही करायचं नाही. नाही तर म्हणू नका बापाच्या नावाची सगळी जमीन तुझ्या नावावर करतो काय, बापूच्याच नावावर ठेवायची.
त्यांच्याच नाव ठेवायची.
कसं बापूंना ते ह्याचं पैसे येतात ना, कशाचं का PMचं पैसे येतात, म्हणून बापूंच्या नावावर ती जमीन ठेवायची आपल्याला जेवढं लागते.
PMचं.
आता भरपूर लोकांना माहिती असेल, घरकुल जर बांधायचं असेल, घरकुल आल्यानंतर ज्या जागा घरकुल बांधतो ती जागा कमीत कमी तेवढी तरी नावावर लागते. मी बापूंना म्हणत होतो 5 गुंठ नावं करा, पण बापू काय म्हणतात 5 आणि 2 आणि 3 गुंठ नको, दात्याच्या नावा अर्धा करू आणि तुझ्या नावा अर्धा करू, दोघांच्या नावा अर्धा अर्धा एकर करून टाकू. ठीक आहे म्हणलं, चालतंय म्हणलं, मला काय प्रॉब्लेम नाही म्हणलं.
बाय सगळ्यांना.